नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल मोंडकर. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. फायनली तो दिवस आलेला आहे. माझ्या ड्रीम राईडची सुरुवात मी आता मुंबईवरनं करतो आहे, तेही मुंबई ते लडाख. चला तर आता राईडला सुरुवात करूया. मुंबई ते लडाख हा प्रवास तुम्ही माझ्यासोबत एन्जॉय करा. सो आता फर्स्ट स्टॉप आपला असणार आहे मोडासा किंवा उदयपूर. बघूया आता दोघांपैकी कुठे पोचतोय आपण. काय घाई नाही आहे, आरामातच जाणार आहे आणि आरामातच परत यायचं आहे, त्याच्यामुळे काही घाई करणार नाही. बघूया आता चला ही जर्नी कशी होते आणि मी तुमच्या बाईक्स दाखवतो आता कशा लोड झाल्यात. सर्व बाईक्स लोड होत आहेत. हवा सगळे रायडर्स कसे चमकत आहेत बघा लाईटीवर, एकदम झगमग झगमग भाई. हां, झगामगा आणि मला बघा ना आकांक्षा. आमिरची KTM Adventure 390 full setup ready झालेला आहे. महिन्याभराचं सामान घेतल्यासारखं वाटतं. कोकणात गावी जाताना असं सामान आपण भरतो. हिमांशू रेडी झालेला आहे इकडे. तर हिमांशूची स्क्रॅम्बलर 400X इथे लोड झालेली आहे आणि ह्या साईडला आहे दिशा आणि इकडे आहे आकांक्षा. आपली SD ॲडव्हेंचरसुद्धा लोड झालेली आहे. आम्ही रिफ्लेक्टिव्ह जॅकेट घेतले आहेत तसे, म्हणजे विजन आपल्याला भरपूर बेटर प्रोव्हाइड होईल ड्युरिंग नाईट राईड. आणि आपली SD adventure ready झालेली आहे. टॉप बॉक्स आहे, सॅडल बॅग आहेत आणि पुढच्या ज्या ट्रेल बॅग असतात ज्या टँकेजला लागतात त्यासुद्धा मी लावलेल्या आहेत. बाबा जागेवाला देवा महाराजा, आता आम्ही हे सर्व रायडर्स मुंबई ते लडाख हा असा प्रवास करायला आम्ही निघालेलो आहोत. तर आम्हा सर्वांचा प्रवास हा सुखरूपपणे पूर्ण होऊ देत आणि इथून लडाखपर्यंत आणि लडाखपासून परत मुंबईपर्यंत तो सुखरूपपणे घेऊन ये आणि काय इडापिडा येणार असेल ती आताच तुझ्या पायाखाली दाबून टाक आणि केला कर्तृत्वात धंद्या उद्योगात तू यश दे आणि ही राईड आमची यशस्वीरित्या पूर्ण होऊ दे, हीच तुझ्याकडे प्रार्थना करतो रे महाराजा. गणपती बाप्पा. लिंगेश्वर पावणादेवी माते की जय, गांगेश्वर ब्राह्मणदेव महाराज की जय, जय श्रीराम, हर हर महादेव. फायनली आपल्या राईडला सुरुवात झालेली आहे. जवळजवळ 4 ते 5 वर्ष मी हे ड्रीम बघत होतो की मुंबई ते लडाख करेन आणि फायनली आज तो दिवस आलेला आहे. ह्याच्या आधी भरपूर जणांचे व्हिडिओसच बघत होतो, पण कधी स्वतः करेन ह्याची कल्पना नव्हती आणि फायनली तो आज दिवस आलेला आहे. तर आता आपण आहोत मुंबईमध्ये, म्हणजेच काळा चौकी या विभागात. बरोबर ओळखलात तुम्ही, लालबागचा राजा बसतो त्याच ठिकाणी. सो आता इथून आपल्याला जायचं आहे वसई विरार करत तो हायवे पकडत आपल्याला सरळ जायचं आहे उदयपूरच्या दिशेने. तर असं काही टार्गेट ठेवलं नाही, जिथे असं वाटेल की जास्त जरा हेक्टिक होतं तिकडे आम्ही थांबू, राईड एंड करू. आता आपण सांताक्रूजला पोहोचलो आहे. आता सरळ हा हायवे आपल्याला मीरा रोडपर्यंत आपल्याला कंटिन्यू करायचा आहे आणि फाउंटन हॉटेलवरनं लेफ्ट घेऊन आपल्याला सरळ जायचं आहे वसई विरारच्या दिशेने आणि सरळ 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 करत गुजरात बॉर्डर आपल्याला क्रॉस करायची आहे. भाई मुंबई टू लडाख तुम्हाला करायची आहे ना, तर आत्ताच आपल्या चॅनलला ना सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता तुम्हाला प्रत्येक दिवसाचा एक एक व्लॉग तुम्हाला आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल.
सिरियसली हे एवढं सगळं रायडिंग गिअर्स घातलेत ना, एवढं गरम होत आहे ना. पण आता मुंबईमध्ये इकडे गरम होत आहे, पण लडाखमध्ये आमची कोळंबी होणार आहे थंडीने. एवढी जबरदस्त थंडी असणार आहे लडाखला. ओ भाई साहब, माझा पार्ला आला. आता तुम्ही विचार करत असाल की भाई हा माणूस पार्ल्याला राहतो तर काळा चौकी लालबागला कशाला गेला? की आता आपले हे जे रायडर्स आहेत सगळे, आपले जो मित्रपरिवार आहे तो डायरेक्ट लालबागवरनच निघणार होता. तर बोललो चला तिकडूनच जॉईन होऊया, मस्तपैकी राईडचा शुभारंभ करूया आणि एकत्रच निघूया. आता जस्ट दहिसर टोल नाका क्रॉस केला आणि दहिसर टोल नाकाच्या मध्ये मध्ये ना रस्त्यावर असे पॅचेस मारून ठेवलेत ना भाई, खड्डे बुजवले आहेत, हे असे पॅचेस तर मारले आहेत, ते जरा प्लेन तरी करा. डायरेक्ट असे डोंगर ठेवलेत डांबराचे. बाप रे, रोडची हालत बघा. दाटले रेशमी काहे धुके धुके, हे धुके नाही, सगळी धूळ उडते. आणि समोर माझ्या पाहताय भलं मोठं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्मारक. महाराज कृपा असू द्या. आता बऱ्यापैकी उजाडलंय आणि आता वाजले किती दिशा? 6:23, म्हणजे 6:30 ऑलमोस्ट होत आले आहेत आता. बऱ्यापैकी तरी कव्हर केलं यार आपण. दिशा माझ्याशी इंटरकॉमशी कनेक्ट आहे, त्याच्यामुळे तिच्याशी बोलत बोलत जातोय मी, आणि मी जी ही बडबड करतोय ती ती सुद्धा ऐकते. म्हणजेच काहीच तासात आपण आपला महाराष्ट्र सोडू, म्हणजेच गुजरात बॉर्डरला आपण पोचू, गुजरात महाराष्ट्र बॉर्डरला. काही सप्टेंबरचा महिना आहे आणि गेल्या 10 दिवसाआधी मुंबईमध्ये एवढा पाऊस पडत होता आणि आता बघा पूर्ण गायबच झालाय. हे बघ पुढे बघा, धुकं बघा, बाप रे, मस्त क्लायमेट झालंय यार, मस्त एकदम. हा हे बघा, अर्ली मॉर्निंग निघायचा ना हा फायदा असतो, क्लायमेट पण थंड मिळतं आणि हे असं धुकं वगैरे पाहायला मिळतं. दिशा मला बोलते की खाली मला पाय सोडावेसे वाटतात. मी बोललो भाई विरार पण पोचलो नाही अजून. बोललो भाई आपल्याला लडाखला जायचं. बोललो आता पुढे तर बघ, आता ये तो सुरुवात है, आगे आगे देखो क्या क्या दुखता है. पण काय होतं माहिती आहे, जो बाईक चालवतो ना त्याला एवढं काय वाटत नाही, पण जो पाठी बसतो तो मुवमेंटमध्ये नसतो, तर त्याच्यामुळे त्याची पाठी हालत होते. बट ठीक आहे, आता थोड्याच वेळात आपण एक ब्रेक घेऊ मस्तपैकी नाश्त्याला, कारण पोटात आता ना कावळे ओरडायला लागलेत. त्या गाडीवर बघा ना काय लिहिलंय, वाढलेले वजन आणि पोट कमी करा, वेलनेस कोच. भाई भाई अलग ही लेवल का मार्केटिंग. वॅगनरवाला, अरे वॅगनरवाल्यांचा नाद नाही भाई. वाढलेले वजन आणि पोट कमी करा. अरे ज्याला नाही पोट तो जाऊ दे, जाऊ दे थोडं. दिशा बोलते तुलाच पोट नाही. मी बोललो हा मग मी तोच आहे. तर मित्रांनो आता नुकतंच आपण पालघरला पोहोचलोय आणि ठीक आहे, ऑलमोस्ट 101 किलोमीटर आपलं कंप्लीट झालेलं आहे मुंबईपासून. म्हणजे मुंबईपासून म्हणजे पूर्ण 100 म्हणजे 80-90 झालेलं आहे. आणि हॉटेल विठ्ठल कामतमध्ये आता इथे नाश्ता करायला थांबलोय. दिशा कसं वाटतंय? All okay?
आमिर, ऑल ओके? दिव्याल, हे बघा, मगाशी काळोखात तुम्हाला, अरे भाई, हिमांशू पण आला, एक नंबर. काय परफेक्ट टायमाला एंट्री मारली आहे भावा. वा. मगाशी तुम्हाला प्रॉपर सेटअप दाखवायला नाही मिळाला मला. हा बघा, आता तुम्ही लाईनअप बघा आमच्या तीन गाड्यात आणि कशा सेट केल्या आहेत, कशा लोड केल्या आहेत बघा गाड्या. तर आता नाश्ता करूया आणि प्रवास आपण कंटिन्यू करूया. हायड्रेशन बॅग नक्की कॅरी करा, त्याच्यासाठी हायड्रेटेड राहणं खूप गरजेचं आहे. तर नाश्त्याला इथे दिशाने मागवले पोहे. आमिर, हिमांशू, आकांक्षा आणि दिव्यल साऊथला पोचले. साऊथची इडली खातायत हो, महाराष्ट्रात साऊथची इडली खाताय तुम्ही. आणि ही इंदोरला पोचली, पोहे खाताय स्पेशली. पण मी आता मसाला डोसा मागवलाय आणि माझा अजून आला नाही. माझ्यावर हा अन्याय का केलाय काय माहिती. लाज वाटते तुला एकटं एकटं खाताना? विचारलंस तरी काय मला? तो बघ, तो तर बघ, तो तर एक वेगळ्याच दुनियेमध्ये आहे.
सदम्यामध्ये गेलाय ना, काही ब्लॉग शूट करणार आहे त्यामुळे.
ओके, हे काय, हे असं हे नाही नाही नाही, खा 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 तू.
हे हा का?
एवढं दिलंस त्यानेच पोट भरलं माझं.
बस, म्हणजे मसाला डोसा मला दे.
तेवढं सोडून बोल फक्त. चला तर आता पुन्हा आपण लागलो आहोत रस्त्याला, म्हणजेच पुन्हा हायवेला आता आपण कनेक्ट झालो आहोत आणि राईडला आता पुन्हा सुरुवात केली आहे. बापरे, थांबलो की अशी नुसती जीवाची कायली होते, एवढं गरम होतंय ना याच्यात. पण रनिंगमध्ये काय वाटत नाही, हवा खेळती राहते आतमध्ये. बापरे, काय क्लायमेट झालंय यार समोर. पूर्ण धुक्यात बघा ना कसा तो डोंगर हरवलाय. काय मस्त वाटतंय यार. हे बघा, लेफ्टला बघा कसे हवा खात जात आहेत बघा मस्त. सूर्यनारायण मस्तपैकी आता डोक्यावर येत आहेत. 8:50, 9 वाजत आलेले आहेत ऑलमोस्ट. भाई, 12 वाजता काय हालत होईल. सूर्य पण आता कडक डोक्यावर आलाय. आता आपण जवळजवळ आहे ना ह्या राईडमध्ये आहे ना सहा स्टेट क्रॉस करणार आहोत. पहिलं आपण महाराष्ट्र केलं, आता आपण गुजरातमध्ये एंटर केलं आहे. त्याच्यानंतर आपण एंटर करणार राजस्थानमध्ये, मग हरियाणा, पंजाब आणि त्यानंतर मग हिमाचल. असे काहीतरी आपण स्टेट करत आपण जाणार आहोत ते काश्मीर करत थेट लेह लडाखला. हे बघा, चला, राम राम महाराष्ट्र, केमछो गुजरात. गुजरातमध्ये आता आपण एंटर केलेलं आहे आणि इथे ट्रॅफिक पोलीस बघा, चेकिंग चालू आहे जोरात. आणि ह्या ज्या समोर मी बॅग्स लावल्यात ना, बघा ह्या खाली, त्याच्यामुळे ना मला एक स्पीड कॅच करायला नाही मिळत आहे प्रॉपर. 80 90 100, 80 90 100 करतच जाऊया, उगाच रिस्क नको. पण ठीक आहे, रस्ता चांगला आहे एकंदरीत, खराब तर रस्ता कुठे लागला नाही आहे, मजा येते. भाई दे यार जागा, पुढे पूर्ण रस्ता खाली आहे यार.
शे, बस कसं कसं करत त्यांना ओव्हरटेक करतो साईड साईडने बघून. आबा आबा आबा, आ भाई साब, डायरेक्ट राईटला. अरे भाई, काय करतोय आपण? परत लेफ्टला येतोय. अरे बाबा, डेंजर आहे. तर सिल्वासा इथून 16 किलोमीटर आहे, दमण इथून 22 किलोमीटर आहे आणि सुरत इथून 136 किलोमीटर दाखवत आहे मला. बऱ्यापैकी क्रूज करतोय चांगल्या स्पीडला. घाई करायची नाही बस, भले उशीर झाला तरी चालेल, लेट पोचलो तरी चालेल. बापरे, रस्त्याची अवस्था बघा. शेट, बेकार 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 भाई, बेकार भाई. आमच्या महाराष्ट्रातले, मुंबईमधले रस्ते चांगले होते यार. अरे भाई साहब, हे देवा परमेश्वरा. मग गुजरात बघा, गुजरातची डेव्हलपमेंट बघा. बाय the way, Disha Gujarati आहे म्हणून टोमणे मारतोय तिला मी. आणि आम्ही जातोय गुजरातच्या या रस्त्यांवरनं धूळ खात. बघा, आता समजलं मला इथून वेळ का लागतो एवढा मोडासाला पोचायला, उदयपूर एका दिवसात कव्हर का नाही होत, तर ह्याच रस्त्यांमुळे. की हे दुःख का हे खतम नाही होता बे. नशीब आपली ऑफ रोडिंग मशीन आहे, त्याच्यामुळे का वाटत नाही. पण हे लगेज आहे ना, हे लगेज मला डिसबॅलन्स करतं आहे. बट ठीक आहे, बऱ्यापैकी कॅरी झालं आहे वेट आणि परफेक्टली माउंटसुद्धा झालं आहे. फक्त एवढंच आहे की मी जिथे 120 125ला क्रूज करायचो तिकडे मी नाही करू शकत आहे, because फ्रंटला पण लगेज आहे, बॅकला पण लगेज आहे, टॉप बॉक्ससुद्धा आहे, विथ पिलियनसुद्धा मी आहे. सो एवढ्या हाय स्पीडला क्रूज करणं सेफ नाही आहे. त्यामुळे आपण 80 90 100 80 90 100 ह्याच स्पीडला क्रूज करत आपण पुढे जातो आहे. आणि हे रस्ते बघा यार, अरे रे रे रे, शे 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 शे. मला तो ह्याच्यातला डायलॉग आठवला, खट्टा मिठ्ठामधला, अरे मैं तो पुरा काला ही हो गया रे. <laughs> अक्षय कुमार बोलतो ना, तू आया तब कौन सा गोरा था. <laughs> माझी तशी हालत होणार आहे. नुसती माती खातोय आम्ही मगासपासून, नुसती माती. अरे आपण अहमदाबादवरनं तर जाणार नाही, सुरत करत आपण जाणार आहे, सुरत मोडासा. बस गुजरात भाई आज कसं ना कसं स्किप करू दे यार. राजस्थानचे रस्ते एक नंबर आहेत. बाप रे, हे बघा, हे बघा, काय रे हे, काय हाय, what is this, कोंबडीचं पीस. शेट, रस्ते आहेत की बवासीर काय समजत नाही आम्हाला. मध्येच असा एक खड्डा येईल की डायरेक्ट धडाक, गाडी डायरेक्ट उडवायचीच आहे, कुदवायचीच आहे डायरेक्ट त्याच्यातून. हे बघा, हे बघा, हा लेफ्टला बघा, हे बघा, खूप रिस्की आहे हे, एवढं रिस्की आहे ना. हा बघा, हा खड्डा बघा आता, हे बघा, बघा मध्येच बघा, हा बघा, हा केवढा मोठा, बाप रे. हे बघा, हे बघा. सो इथून जाताना बी केअरफुल, गुजरातचे रस्ते खूप डेंजरस आहेत, थोडं सांभाळूनच चालवा गाडी. हो भाई साहब, हा काय घेऊन जातोय?
आई शपथ, केवढं आहे बघा ते. हा समोर जो टेम्पो चाललाय ना, हा बघा महिंद्राचा, त्याच्यावर लिहिलं आहे beautiful face is not important, beautiful heart is important. बेकार कोणतरी फसवून गेलाय वाटतं भावाला. आता रस्ते थोडेसे बेटर आहेत पहिल्यापेक्षा. पाठी तर काय होतं रे बाबा, कहर होता नुसता कहर. आई शपथ सांगतो, मुंबई गोवा महामार्ग आहे ना आपला, मुंबई गोवा हायवे आहे ना कोकणातला, लाख पटीने चांगला आहे या हायवे समोर. वैतागलोय नुसता वैतागलोय खरंच. म्हणजे बोलतात ना 100 मीटरच्या पॅच नंतर हे बघा कसे रस्ते आहेत बघा, हे बघा पूर्ण ग्रॅव्हल्स आहे आणि पूर्ण खडी आहे, धूळ उडते भाई, रोडच नाही. हे जरा काढ ना फोन काढ. आई गं, 2 काड्या पेट्रोल राहिले फक्त. बघूया कितीचं बसतं. I think 1200चं बसेल. ठीक आहे, बस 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 बस, पूरा ऊपर तक मत भरो, बस बस.
बस.
हाँ बस बस.
रहने दो.
हाँ हाँ रहने दो, ज़्यादा ऊपर नहीं भरने का पेट्रोल. 922, अरे कमाल आहे, कमी बसलो म्हणजे होतं गाडीत पेट्रोल. हाँ हाँ बिल निकालो, स्कॅनर दो.
बिल बिल.
तर मित्रांनो आता नुकतंच सुरतच्या जवळ पोचलोय. म्हणजे सुरत इथून आहे 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पाठी ट्रॅफिक बघा, खतरनाक ट्रॅफिक लागलंय. लिटरली पोलीसवाले पण बोलतायत की तुम्ही रॉंग साईडने जावा, एक कॉर्नर पकडून. जरा पण हलत नाही, एक इंच पण हलत नाही ट्रॅफिक. बघूया आता काय. पेट्रोल भरायला थांबलोय, गाडी इथे थोडी रिलॅक्स करतोय, थोडं थंड करतोय गाडीला. दिशा पण बाथरूमला गेली आहे. कडक ऊन तर एवढं जबरदस्त आहे आणि रस्ते डेडली, रस्ते डेडली. म्हणजे तुम्ही जर येत असाल ना तर खरंच खूप सावधगिरी बाळगा या रस्त्यावरून येताना. खूप डेडली रस्ते आहेत, खूप बेकार रस्ते आहेत, खड्डे, धूळ. चला हळूहळू जाऊया आता, बघूया सुरत तर आता सोडू आपण, पुढे बघूया आता कुठे स्टॉप घेऊ दे. आता आपण पोचलो आहोत सुरतमध्ये. तर पण इकडचे रस्ते असे आहेत ना की आमची सुरत खराब झाली आहे या सुरतमध्ये येऊन. मायला मी 70-80ला क्रूज करतोय आणि हा समोरचा स्प्लेंडरवाला आहे ना भाई, मला चेस करतोय 80-70ला. स्प्लेंडरवाल्यांचा नाद ना, तो बघा, तो बघा ऑफ रोडिंग करतोय बघा आता. हा टाक टाक टाक, लॉर्ड स्प्लेंडर आहे बाबा. हा बघ, हा बघ काय धूळ उडवतोय. अरे यार खूप माती खाल्ली आहे यार या रोडवर. अरे कधी पोचतोय मोडासाला असं झालंय मला आता. आणि कधी हॉटेलवर जाऊन हे सगळं काढून मस्तपैकी आंघोळ करून थंड पाण्याची रिलॅक्स होतोय असं वाटतंय मला. ए बाबा हे बघा, हे बघा, आईच्या गावात बनायचं काय नामोनिशान पण दिसत नाही इथे. आणि हा लॉर्ड स्प्लेंडर आपल्याला चेस करताना.
पायी हळूहळू चाला, मुखाने लडाख बोला. तर ह्या टेम्पोच्या पाठी बघा काय लिहिलंय, हमें दुश्मनों की जरूरत नहीं, हमारे अपने ही काफी है. वा, एक एक टेम्पो असे दिसतातच आहेत की काय ना काय त्याच्यावर लिहिलंय. मोडासा आता इथून 250 किलोमीटर मला दाखवत आहे. रखरखीत ऊन आहे, एकदम कडक ऊन आहे. वाटलेलं पाऊस थोडाफार भेटेल गुजरातमध्ये, पण पावसाचं चिन्ह, एक चिन्ह दिसत नाही पावसाचं इकडे. हा बघा, प्रति वरळी बांद्रा वरळी सीलिंक मस्ती करतोय. खाली नर्मदा नदी आहे आणि त्याच्यावर हा ब्रिज बांधलाय. काय मस्त वाटतंय यार. दहेज इथून 53 किलोमीटर आहे. मला असं वाटतं दहेजची प्रथा इथूनच आली की काय, नावच दहेज आहे. वडोदरा इथून काहीतरी 66 किलोमीटर मला दाखवत आहे. आईला इकडे पण हीच अवस्था आहे यार रोडची. शे ओ गो माता, काय करताय मध्ये रस्त्यात? समोर आपल्या श्याम की दिवानी चालली आहे. श्याम की दिवानी धूळ उडवत चालली आहे. फायनली आपले वाघ जेवायला थांबलेत. एवढे हॉटेल सोडले पण गुजराती कुठलं तरी हॉटेल भेटलंय. काय हॉटेलचं नाव? गुजराती काठियावाडी पंजाबी.
गुजराती आहे, काठियावाडी.
<laughs> नक्की आहे काय? गरम नाश्तो, नाश्तो बी गरम आहे. आता जे आहे ते द्या, खाऊया आणि निघूया. बापरे, गाडीची हालत बघा काय, पुन्हा धूळ धूळ धूळ. तर मस्त आता ह्या ठिकाणी जेवायला बसलोय काठियावाडी हॉटेलमध्ये. काठियावाडी गुजराती पंजाबी या हॉटेलचं नाव आहे असं काहीतरी. हा, सिरियसली व्हरायटी भेटतात ना.
व्हरायटी भेटतात इथे.
हॉटेलचं नावच आहे.
हॉटेलचं नाव श्री
हॉटेल का नाम क्या है?
शिवकृपा.
शिवकृपा. ओके. सगळीकडे असे होल्डिंग लावले आहेत वेगवेगळे. गरम नाश्तो बिष्टो.
त्यांनी सांगितलं की अशी अशी व्हरायटीज आमच्याकडे भेटतात.
अच्छा, ओके, ठीक आहे. या साईडला असंच काहीतरी पाहायला मिळणार. ठीक आहे, मजा आली. रोड थोडा खराब आहे फक्त गुजरातचा. आता पुढे बघूया. थोडा नाही, जरा जास्तच.
जास्तच. आणि मस्त एकदम.
बघूया. काय बोलता, रोड कसे आहेत?
गेले आमच्या
सिरियसली मुंबई गोवा हायवे ना खूप परवडला, खूप परवडला. असे रस्ते तिकडे, म्हणजे विचार करा. तर या ठिकाणी चेन ल्यूब चालू आहे आणि स्टँड नसलं, मिडल स्टँड नसलं तर बघा असे पराक्रम करावे लागतात. गाडी हळूहळू पाठी घेऊन चेन क्लीन करावी लागते. KTM Adventure 390 वर चेन ल्यूब होत आहे. माझ्या गाडीला नशीब मी सेंटर स्टँड लावून घेतलंय. सो आता चेन ल्यूब वगैरे करूया आणि चेन ल्यूब करताना आपण वापरणार आहे सिल्कोलिंक फुक्सचं हे टायटेनियम ड्राय ल्यूब. खूप चांगलं ल्यूब आहे हे. मी आता मुंबईवरून निघताना ल्यूब केलेलं. सो अजूनसुद्धा चेन बऱ्यापैकी ल्यूब आहे, पण तरी पण बोललो एकदा क्लीन करून परत एकदा मारूया.
सो एकंदरीत खूप मस्त होतं जेवण, मजा आली. काय लूज झालं? कुठलं? बापरे, आता हा काय शॉट आहे? टॉप बॉक्स लूज झालं? असा कसा लूज झाला तो? अरे हा लावला नाही, लागला नाही, नशीब बघितलंस. टॉप बॉक्सचा लॉक लागलं नव्हतं. ओके, बरं झालं दिशा बघितलंस ना, आता झाला फिक्स. हां बापरे, चालू गाडीत पडला असता. <laughs> विचार करा, जवळजवळ 200 ते 250 किलोमीटर क्रॉस करून आम्हाला हा जरा आता बऱ्यापैकी चांगला रस्ता आम्हाला मिळाला आहे. ॲटलिस्ट 90-100वर क्रूज तरी करतोय मी. समोर पॅलेस बघा ना किती मस्त दिसतंय. स्मशानभूमी पण आहे बाजूला. काय आहे नक्की? श्री स्वामीनारायण. अरे यार, स्वामीनारायण आहे दिशा आहे. स्वामीनारायण इथे मी बघितलं, नोटीस केलं आहे, स्वामीनारायणचे जेवढे पण मंदिर आहेत ना, इतके सुंदर बनवले आहेत ना लोकांनी. आणि हे बघा काय, अरे रे, अरे शेट यार, शेट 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 शेट, किती खराब रस्ता आहे बाबा. शे. तर मित्रांनो, आता हायवे सोडून आपण जात आहोत वडोदरा सिटीमधून डाकोर करत आपण जाणार आहोत मोडासाला. कारण हायवेचा जो रोड होता ना तो मला 173 किलोमीटर काहीतरी दाखवत होता की 175, आणि हा जो रोड दाखवतोय तो मला 157 किलोमीटर दाखवतोय. वडोदरा सिटी बघा किती सुंदर आहे, किती सुंदर रस्ते आहेत हायला. आणि हायवे इकडचे पूर्ण खराब करून ठेवलेले आहेत. फर्स्ट टाइम वडोदराला आलो, पण मस्त आहे. कसं काय वडोदरा, केमछो वडोदरा. दिशा मला एक समजत नाही, हे काका माझ्याकडे असे का बघतायत? <laughs> इच्छा गावात डेंजर डेंजर काका होते, डेंजर काका. मोडासा मला आता इथून 120 किलोमीटर दाखवतोय. पण हा आतला रस्ता बघा कसला सुसाट आहे. खरंच हे आतले रस्ते एवढे सुंदर बनवले आहेत ना इकडच्या गव्हर्नमेंटने, पण बाहेरचे हायवेज असे का बनवलेत मला अजून समजत नाही आहे. आणि चला, रस्ता तर चांगला लागला आहे, पण त्याचसोबत एक नवीन आपदा, आपदा नाही बोलू शकत आता, काय माहिती आता हे काय नखरे करते. इंजिन चेक लाईट आली आहे गाडीला. I hope की काही इश्यू नसेल आणि ती थोड्या वेळातच निघून जाईल. बघूया आता, देव बरे करो. बापरे, एवढे खतरनाक रोड आहेत ना, बघा काहीच दिसत नाही समोरचं, पूर्ण धूर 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 उडते. अरे यार, कधी संपणार यार रस्ता हा, कधी संपणार? खूप बेकार रस्ता आहे, खूप बेकार. छे, हे बघा, हे बघा, अरे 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 बाबा बाबा बाबा, अरे यार, मोडासा નગરમાં આપનું હાર્દિક સ્વાગત છે. मोडासा नगरपालिका. अरे बाबांनो, हे बोर्ड लावून काय करणार आहे? रस्ते बनवा. बाप रे, फायनली मोडासाला पोचत आलो आता. एवढे थर्ड क्लास रोड आहेत ना इकडचे भाई. तुम्ही जर येत असाल ना, सो प्रिपेअर होऊन या की तुम्हाला ऑफ रोडिंग इथे येऊन करायचीच आहे. लडाखच्या आधी ऑफ रोडिंग करायची आहे इकडे येऊन. तर फायनली मित्रांनो, आता 1 वाजत आलाय आणि आम्ही मोडासाला पोचलो आहे. आणि मोडासाला आम्ही इथे एक हॉटेल घेतलं, हॉटेल हॉलिडे करून. खूप चांगलं हॉटेल आहे, रिझनेबल दरात आम्हाला मिळालं. 1200ला 4 जणांचा रूम आणि 1000 रुपयाला डबल ऑक्युपन्सी रूम मिळाला. जबरदस्त जेवणसुद्धा या हॉटेलच्या कॉन्टॅक्टमध्ये खूप चांगलं होतं. खूप दमलं आणि खूप चिडचिडसुद्धा होते, कारण एवढा खराब रोड, जवळजवळ आम्ही मुंबईपासनं निघालो आहे तेव्हापासून आम्हाला खराबच रोड मिळतात. जागोजागी हायवे चांगले आहेत, पण पॉट होल्स एवढे आहेत की तुम्हाला समजणार नाही. एक पॉट होल चुकवायला गेलात तर दुसऱ्या पॉट होलमध्ये गाडी जाणारच जाणार. एवढे मोठे डीप खड्डे आणि एकदम असे पॉलिश केलेले वाट्या कशा असतात तसे पॉट होल्स होते. मी एक्सेप्ट नव्हतं केलेलं की गुजरातचे रस्ते एवढे खराब असतील, बट खूपच खराब होते. आपल्याला उद्या राजस्थान गाठायचं आहे, उदयपूर करत आपल्याला पुढे आपल्याला हरियाणाच्या दिशेने आपल्याला प्रस्थान करायचं आहे. सो चला, आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. झोपतो, खूप दमलो आहे. आलो तेव्हा पूर्ण धूळ धूळ, माती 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 सगळं झालेलं आणि कपडे एवढे खराब झालेले की धुवायच्या पण लायकीचे ते वाटत नव्हते. पण ठीक आहे, आता झोपूया, आराम करूया. आणि हा व्लॉग, मोटो व्लॉग, मुंबई ते लडाखचा पहिला पार्ट म्हणजेच मुंबई ते मोडासा, हा मी आता इथेच संपवतो. व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला असाल, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, हर हर महादेव.